पत्रकार बंधू, आज या ठिकाणी आपल्याला मुद्दाम आम्ही आवर्जून निमंत्रित केलेलं आहे, ते म्हणजे गेल्या 10-12 वर्षापासून आमदार या नात्यानं मी वडवणी तालुक्यातील जी गावं सिंचनापासून वंचित आहेत, असं देवडी असेल, पिंपरखेड असेल, चिंचवडगाव, हरिश्चंद्र पिंपरी, हरिश्चंद्र पिंपरी तांडा, साळिंबा, चिंचाळा असे 5-7 गावांच्यासाठी माजलगाव जलाशयावरून या सर्व गावांच्यासाठी उपसा सिंचन योजना व्हावी म्हणून सरकारकडे मी प्रयत्न करत होतो आणि मला आनंद आहे की सरकारनं या योजनेला मान्यता दिलेली आहे आणि जवळजवळ 5864 हेक्टर जमीन ही सिंचनाखाली या योजनेमुळे येणार आहे. ही संपूर्ण योजना शासकीय खर्चानं होणार आहे. महाराष्ट्र शासन त्यासाठी 100% निधी उपलब्ध करून देणार आहे. आणि ह्या योजनेचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या योजनेसाठी एकही एकर जमीन संपादित करायची गरज नाही. सर्व सिंचन व्यवस्था ही PDN म्हणजे पाईपलाईन डिस्ट्रीब्युशन नेटवर्कच्या माध्यमातून प्रत्येक 2 हेक्टरला एक आउटलेट या पद्धतीनं राबवली जाणार आहे. म्हणजे 2 हेक्टरसाठी एक पाण्याचा आउटलेट शेतकऱ्याच्या बांधावरती आणून सोडला जाणार आहे आणि तिथून शेतकऱ्याची जमीन ही सिंचनाखाली येणार आहे. या योजनेचा खास करून आपला माजलगाव वडवणी तालुका हा अवर्षणग्रस्त तालुका आहे आणि त्यामुळंच या योजनेला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची मान्यता लागत होती. ती मान्यता मागच्या आठवड्यात मिळाली. या संपूर्ण योजनेसाठी जलसंपदा मंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आणि दुसरे उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलं. जलसंपदा विभागाचे सचिव कपूर साहेब यांचंही योगदान महत्त्वाचं होतं आणि गोदावरी पाटबंधारे महामंडळाचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर तिरमानवार साहेब, मुख्य अभियंता घोगरे साहेब, सुपरिटेंडिंग इंजिनियर कचकलवार साहेब, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर प्रसाद लांब या सर्व मंडळींना ही योजना मंजूर व्हावी, शासनाने ती मंजूर करावी याच्यासाठी सातत्यानं सहकार्य केलं, प्रयत्न केले आणि म्हणून ही मराठवाड्यातली सर्वात मोठी उपसा जलसिंचन योजना शासकीय खर्चाने, आजपर्यंत अनेक योजना झाल्या परंतु सहकारी तत्वावर झाल्या आणि त्या योजना अयशस्वी झाल्या सहकारी तत्वावर असल्यामुळं. दुसरं महत्त्वाचं उल्लेख या ठिकाणी मी करेन की या योजनेसाठी जी काही वीज लागणार आहे ती संपूर्ण वीज ही सोलरच्या माध्यमातून या ठिकाणी जवळजवळ 25 कोटी रुपये खर्च करून सोलरचा प्लॅन त्या ठिकाणी बसवला जाणार आहे आणि त्याच्या माध्यमातून ही योजना चालणार आहे. म्हणजे ह्याचा देखभाल दुरुस्ती किंवा विजेचा खर्च हा अतिशय कमी राहणार आहे आणि त्यामुळंच निश्चितपणानं ही योजना मोठ्या प्रमाणात यशस्वी होईल. यामध्ये साधारणतः या तालुक्यातलं ऊसाचं क्षेत्र आणखीन वाढायला मदत होणार आहे. त्याचबरोबर भाजीपाला असेल, फळं पिकं असतील, जे जे म्हणून शेतकरी उत्पादित करतो त्या सर्व पिकाचं उत्पादन सिंचनाची सोय झाल्यामुळं निश्चितपणानं शेतकऱ्याचं उत्पन्न किमान दुपटीनं तिपटीनं वाढायला मदत होणार आहे. आणि म्हणून वडवणी तालुक्याच्या विकासामध्ये अतिशय आगळं वेगळं स्थान या साळिंबा उपसा जलसिंचन योजनेला भविष्यकाळात निर्माण होईल आणि हजारो शेतकऱ्याचे संसार या उपसा सिंचन माध्यमाच्या माध्यमातून फुलतील हे या ठिकाणी मला आवर्जून त्याचा उल्लेख करायचा आहे. अपर कुंडलिकेसारखा प्रकल्प वडवणी तालुक्यात झाला आणि आज जवळजवळ 10,000 एकर जमीन पाण्याखाली आलेली आहे.
पूर्वीचा कुंडलिका प्रकल्प उपळीचाही वडवणी तालुक्यातच आहे आणि आता हा नवीन सिंचन योजना ही सुद्धा उपळी तालुक्यातच आहे. आणि ह्या तीन प्रकल्पामुळं जवळजवळ 80 ते 90% जमीन पाण्याखाली वडवणी तालुक्यातली येईल अशी अपेक्षा आहे. आणि निश्चितपणानं एक बागायती तालुका म्हणून उद्या वडवणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्धी झाल्याशिवाय राहणार नाही. पुढच्या 1 ते 1.5 वर्षामध्ये पूर्णत्वाला न्यायची आहे आपल्याला. त्या दृष्टीनं या योजनेचं सर्वेक्षणाचं काम पूर्ण झालेलं आहे, अंदाजपत्रकही तयार आहे, टेंडरही या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी काढून त्याची वर्क ऑर्डर देऊन प्रत्यक्ष कामाला आपल्याला सुरुवात करायची आहे. आणि या योजनेच्या भूमिपूजनासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी या कार्यक्रमाला यायचं मान्य केलेलं आहे. तर त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रमसुद्धा येत्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी सर्व मंजुरीसहित पार पडेल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि <clears throat> या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणानं वडवणी तालुक्याच्या विकासाला फार मोठी भर पडेल अशी अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो आणि माझं निवेदन या ठिकाणी संपवतो.